नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. ब्लाऊज बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आज आपला व्हिडिओ काहीतरी वेगळा आहे आणि एका सोबत आपण चार ते पाच ब्लाऊज सोबत कट करणार आहोत आणि अगदी झटपट अस्तरचा ब्लाऊज कसा शिवायचा तोही बघणार आहोत. कमीत कमी तुम्ही एका वेळेस पाच ब्लाऊज कट करू शकता, खूप जास्त नका करू, नाहीतर मग कटिंगच्या वेळेस अव थोडंसं प्रॉब्लेम येतो. आता बघा, इथे मी पाच पॅटर्न एकावर एक ठेवले ब्लाऊज पीस आणि त्याच्यावरती पॅटर्न ठेवलेला आहे कट केलेला आणि अशा पद्धतीने आपले सर्व कटिंग करायचे आहे. अस्तरची कटिंग झाल्यानंतर कपड्यावरती कटिंग करायची आहे आणि कटिंग करण्याची, शिलाई करण्याची सर्वात सोपी पद्धत कशी आहे तर टॉप शिलाई क्लासवर तुम्हाला बघायला मिळेल. तर चला सुरुवात करूया कटिंगसाठी. तर या ठिकाणी आपण अस्तरचा ब्लाऊज बघणार आहोत कटिंगसाठी. साईज कोणतीही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा ब्लाऊज ट्राय करू शकता. फक्त मापामध्ये तुम्हाला बदल करायचा आहे. अडोतीस साईज आहे, घडी या ठिकाणी आपण घेतलेली आहे साडेबारा इंच, म्हणजे तीन इंच आपण एक्स्ट्रा घेत आहोत. मग तुम्हाला जर जास्त मार्जिन राहत असेल तर तुम्ही अडीच जरी घेतलं तरी चालेल. या ठिकाणी आपण साडेबारा इंचावरती कपडा कट केलेला आहे. नंतर पुन्हा उभा घडीचा कपडा करायचा आहे. आता या ठिकाणी आपण घडी घेतली म्हणजे छातीचा भाग घेतलेला आहे. लक्षात घ्या, छातीचा भाग कट झालाय. आता उंची बघायची आहे. उंची या ठिकाणी आपण घेत आहोत पंधरा मागील आणि सोळा पुढील. फोर टक्स ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात सोप्या पद्धतीमध्ये कमीत कमी वेळेमध्ये ब्लाऊज कसा शिवायचा, दिवसातून तुम्ही किती ब्लाऊज शिवू शकता अगदी सहजपणे, न कंटाळा येता, अगदी छान असे ब्लाऊज फिटिंगला पण बसतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शोल्डर अडीच आणि पावणे सहा या ठिकाणी मी अडोतीससाठी घेतले. त्यानंतर साडेसहा किंवा सव्वा सहा मोंडा घेऊ शकता, मी साडेसहाचा घेतला. दोन दोन इंचावर खुणा करून चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे पाऊण इंचावर मी मोंड्याचे आकार अशा पद्धतीने देऊन घेतले. पुढील गळा साडेसात इंचाचा चौकोन करून अर्धा गोलाकार. त्यानंतर क्रॉस पट्टी घेतलेली आहे सव्वा तीन पावणे तीन, पावणे तीन कडेला मध्यावरती आणि बंद बाजूकून सव्वा तीन. त्यानंतर टक्स घेण्यासाठी इथे मी खून केली साडेचार वरती, वरती अडीच वर केली, कडेला अर्धा अर्धा इंचावर खुणा करून एक त्रिकोण करून घेतला. त्यानंतर सगळ्यात सोपी पद्धत बघा, फोर टक्स म्हटलं अवघड जातो तर दीड दीड इंचावरती शंकरपाळ्याचा आकार तयार करायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने लाईन देऊन घ्यायची आहे. बघू शकता मस्त असे टक्स या ठिकाणी तयार झालेले आहे आपले. आणि त्यानंतर आपण मागील गळा तर दहा इंचाचा गळा घेतला आहे, अडीच गळा रुंदी घेतली, चौकोन केला आहे आणि या ठिकाणी गळ्याचा आकार देण्यासाठी इथे पानाचा आकार देणार आहोत. अशा पद्धतीने पानाचा आकार देऊन घेतला. त्यानंतर पहिला मोंड्याचा आकार कट करून घेतला. त्यानंतर इथे गळ्याचा आकारही आपण कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण प्रत्येक पार्टची कटिंग या ठिकाणी करणार आहोत आणि अशा पद्धतीने या ठिकाणी पुढील भाग पण कट करून घेतला आहे. बघू शकता अवघ्या चार ते पाच मिनिटांमध्ये तुम्ही कटिंग करू शकता. एका वेळेस तुम्ही चार ते पाच ब्लाऊज सहज कट करू, करू शकता आणि लगेच शिवायला बसला तर एक ब्लाऊज वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये तुमचा तयार होऊ शकतो. अशा पद्धतीने तुम्ही दिवसाला कितीही ब्लाऊज शिवू शकता. अगदी तुम्हाला हवे तेवढे ब्लाऊज तुम्ही कमी वेळेमध्ये परफेक्ट ब्लाऊज या ठिकाणी तयार करू शकता. बाही कटिंग बघायची आहे तर बाही घडी घेण्यासाठी बघा जेवढा छातीचा भाग आहे ना, समजा आता अडतीस आहे तर मी ते दहा इंच घेते, म्हणजे थोडं वाढव घेतलेलं आहे, तुम्ही साडेनऊ पण घेऊ शकता. आता जोड द्यायचा आहे तर कपडा मी मागे सरकवला आहे अशा पद्धतीने, म्हणजे जोड पण आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल. बाही दहा इंचाची आहे तर अकरा इंच घेतले आणि त्यानंतर अडीच इंच खाली कमी केले, तिरकी लाईन दिली, दोन इंच इथे मध्यावरती पाऊण इंच फुगीर आकार देऊन घेतलाय. दंडघेर सहाचा आहे, त्याच्या पुढे दोन इंच तिरकी लाईन दिली आणि जो फुगीर आकार आहे वरचा तो कट करून घेतला. त्यानंतर इथे तिरका जो आकार आहे तोही कट करून घ्यायचा. आता बघा इथे आपल्याला काय करायचं आहे, जोड द्यायचा आहे. तर मग आता जोड देण्यासाठी जो उरलेला कपडा तोच फक्त इथे ठेवून घेतला आणि अशा पद्धतीने या ठिकाणी कट करून घ्यायचं आहे. जोडही आपल्या या ठिकाणी तयार झालेला आहे. बघू शकता कटिंग किती सोप्या पद्धतीमध्ये झालेली आहे. आता कपड्यावरती कटिंग कशी करायची, तर कपड्यावरती पण कटिंग करण्याची सगळ्यात सोपी पद्धत, फक्त आपल्याला काठाच्या बाजूला बाहीचा कपडा ठेवायचा आहे आणि प्रत्येक पार्ट आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपली कटिंग आपण करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी शिलाई कशी करायची ते बघायची आहे. फक्त कपड्यावरती आपण अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि कटिंग करून घ्यायची. कमी वेळेमध्ये परफेक्ट ब्लाऊज कसा बनवायचा अगदी कमी वेळेमध्ये तुम्ही बघू शकता. इथे जोड देऊन घेतलाय, तर हा जो जोड आहे त्याच्यावरती पुन्हा दापटीप देऊन घ्यायची अशा पद्धतीने. आता कट केलेला जो भाग आहे बघा दोन पार्ट आपले आहे जोडचे, तर मग एक खाली ठेवला आणि त्याच्यावरती परत एक ठेवला, म्हणजे काय होईल दोन्ही जोड एकाच बाजूचे येणार नाही. अशा पद्धतीने आता बघा इथे कटिंग करून घेतलेली आहे मी कपड्यावरती आणि त्यानंतर आता आपण याला पण जोड आहे, दोन्ही बाजूला जोड द्यायचे आहे, म्हणजे काठ जो आहे तो छान मध्यावरती येतो. जर एकाच बाजूला तुम्ही जोड दिला तर तुम्हाला व्यवस्थित ती बाही येत नाही आणि साईडला होऊन जाते. तर बघा दोन्ही बाजूला आपण जोड दिला की त्याच्यावरती लगेच आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, जो जोड दिलेला आहे तो निसटत नाही आणि व्यवस्थित या ठिकाणी जो आपला जोड आहे तो लागला जातो आणि व्यवस्थित लागल्यामुळे तो कळत पण नाही की आपण इथे जोडलेला आहे. तर अशा पद्धतीने आता इथे जोड झालाय. त्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, अस्तर त्यावरती ठेवायचे आणि शिलाई करायची आहे.
तर शिलाई करत असताना साधारणतः खाली अर्धा इंचचं अंतर असू द्या. तिरकी कातर द्यायची, समोर अस्तर घेऊन दाबटीप द्यायची. त्यानंतर अस्तर आतमध्ये घेऊन पुन्हा त्यावरती एक शिलाई देऊन घ्यायची. कधी पण शिलाई करत असताना कपडा प्लेन करत चला, म्हणजे नंतर प्रॉब्लेम येत नाही. काय होतं कधी कधी शिलाई होऊन जाते आणि मग नंतर कपडा गोळा होऊन जातो. त्यामुळे व्यवस्थित एकदाच आपण जर सुरुवात करतो शिलाईला तेव्हाच परफेक्ट शिलाई करत चला, म्हणजे नंतर उसवायची गरज येत नाही. बघा एक बाही झाली, दुसरी बाही पण अशाच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला तयार करायची आहे. दोन्ही बाह्या आपल्या झाल्या, एकावर एक ठेवून चेक करा. नाही जर तुम्हाला वाटलं कमी जास्त कुठे आहे तर थोडंसं तुम्ही तिथे कट करू शकता. मागील भाग, तर मागील भाग इथे आपण सुईच्या बाजूचा ठेवला आणि त्यावरती आपण अस्तरचा जो भाग आहे तो ठेवून घेतला. गळ्याचा जसा आकार आहे त्या आकारानुसार आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. त्यानंतर तिरकी कातर, समोर अस्तर घेऊन पुन्हा द्यायची आहे दाबटीप. इथे बघा किती कमी वेळेमध्ये तुमचा गळा तयार होऊ शकतो. अगदी कोणती डिझाईन घ्या, मग कमी वेळेत कसा तुमचा गळा तयार होतो अगदी फिनिशिंगमध्ये बघू शकता. इथे पायपिंग गोट लावायची गरज नाही, कॅनव्हास पेपर पण लावायची गरज नाही. आता अस्तर आतमध्ये घेतल्यानंतर प्लेन करून त्यावरती शिलाई करायची आहे. म्हणजे कमी वेळेमध्ये तुम्ही जेवढ्या कमी वेळेमध्ये तुम्हाला ब्लाऊज शिवायचा आहे तेवढ्या कमी वेळेमध्ये तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. अस्तरचा ब्लाऊज कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये तुमचा तयार होऊ शकतो जर ही पद्धत वापरली तर. काहींना जर स्पीड कमी होत म्हणजे स्पीड काहींचा कमी असतो तर तुम्ही पाऊण तास धरा शिवण्यासाठी, पण या ठिकाणी तुमचा ब्लाऊज एकदम छान फिनिशिंगमध्ये तयार होतो. बघा गळा पण किती सुंदर आलेला आहे. त्यानंतर मुंड्याच्याही बाजूला आपण या ठिकाणी शिलाई करायची आहे. खूप दिवस झाले व्हिडिओ पडला नाही, कारण थोडंसं तब्येतही बरोबर नव्हती आणि कामामध्ये पण वेळ कसा गेला समजच नाही. ब्लाऊज खूप होते पण व्हिडिओ काढायलाच वेळ मिळाला नाही. तर तुमच्यासाठी एक व्हिडिओ मी खास घेऊन आलेले आहे, हा अस्तरवाला, जो तुम्हाला उपयोगी येईल आणि परफेक्ट मापासोबत आहे हा ब्लाऊज. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशाच प्रत्येक साईजचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर आता बघा दोन टक्स झाल्यानंतर इथे आपण जो खालचा भाग तो दुमडून घेतला, म्हणजे कमरपट्टी पण लावायची गरज नाही. बघा हात शिलाई करायची गरज नाही, कमरपट्टी लावायची पण गरज नाही. आता इथे क्रॉस पट्टी घेतली. बघा क्रॉस पट्टी घेतल्यानंतर खालच्या बाजूला शिलाई करून घेतली. त्यानंतर लगेच आतमध्ये अस्तर घेऊन त्यावरती शिलाई दिली. वरच्या बाजूलाही लगेच शिलाई करून उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्या, म्हणजे काय होतं कधी कधी कपडा कट करायचा राहून जातो आणि अस्तर बाजूला राहतं आणि कपड्यावर शिलाई बसून जाते, त्यामुळे आपल्याला इथे कपडा कट करायचा आहे.
तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी दोन्हीही जी क्रॉस पट्टी आहे ती तयार करून घेतली. बघा दोन्ही क्रॉस पट्टी तयार झाली. आता जो वरचा भाग आहे, आता शिलाई करत असताना गळ्याच्या बाजूने शिलाई करा, म्हणजे व्यवस्थित या ठिकाणी अस्तरचा जो कपडा आहे तो जोडला जातो. उरलेला कपडा जागेवर लगेच कट करायचा, नंतर अडचण येत नाही, त्यामुळे लगेच जागेवरती कपडा कट करत चला. आता टक्स घेताना बघा मी काय केलंय, अर्धा अर्धा इंच म्हणजे एकचा टक्स होता, वरती अडीचचा, त्याच्या पुढे लगेच पकडला आणि मध्ये दीड इंचाचं अंतर ठेवलंय. बघा मोजता नाही आलं तरी चालेल. बघू शकता टक्स किती छान आले, फक्त जे मधलं अंतर ते दीडचं असू द्या. आता वरच्या बाजूला क्रॉसपट्टी ठेवून घेतली, उलट्या बाजूने शिलाई करून त्यावरती दाबटेप देऊन घेतली. तर बघू शकता जो आकार आहे फोर टकचा किती छान या ठिकाणी तयार झाला. दुसऱ्या बाजूचा बघूया आता. आता याला आपण टक्स घेतलेले होते, आपण ते अंदाजी घेतले, एक तुम्हाला अंदाज दाखवला आणि आपण या ठिकाणी जो आखलेला टक्स आहे तो पण कसा घ्यायचा बघू शकतो. फोर टक्स म्हटलं की काहींना अडचण येते की टक्स कसे घ्यायचे, तर बघू शकता किती सोपी पद्धत आहे. नाहीतर काय करा, मोजून घेतले तरी चालेल. आता बघा जे टक्स आपण आखून घेतले त्याच्यावरती हे टक्स आपण देऊन घेतले. अशाही पद्धतीने तुम्ही करू शकता. तर फोर टक्स ब्लाऊज आणि थ्री टक्स ब्लाऊज फक्त एक टक्स कमी करायचा. वन टक्स म्हटलं की फक्त खालचा पकडायचा आहे. पद्धत हीच राहील, फक्त टक्स तुम्हाला कमी कमी करायचे आहे. दुसऱ्या बाजूलाही तशीच क्रॉसपट्टी आपण जोडून घेणार आहोत. दोन्ही बाजू बघायचे, खाली वर जर असेल तर गळा तुम्ही एकसारखा करू शकता, नसेल तर तसा ठेवला तरी काही हरकत नाही. फक्त गोल करून घ्यायचा, थोडासा जर तिरका वाटत असेल तर. इथे मी साधारणतः बघा डबलची पट्टी घेतली होती, साधारणतः ही दीड इंचाची म्हणजे तीन इंचाची होती. आतल्या बाजूला उजवी बाजू आहे, दुमडून आतल्या बाजूला आपण या ठिकाणी शिलाई करायची आहे. आणि काचपट्टी म्हटलं की आपण सुईच्या बाजूला डाव्या बाजूने जोडायची असते. एवढं फक्त लक्षात आलं की तुम्हाला सोप्या सोप्या पद्धतीमध्ये ही पट्टी तयार करण्यात येते. आता बघा व्हीची पट्टी म्हटलं की आतून जोडली उजव्या बाजूनी आणि बाहेरून घेतली. त्यानंतर व्हीचे आकार साधारणतः सहा या ठिकाणी आपण देणार आहोत. तुम्ही छोटे छोटे म्हणजे कमी कमी अंतरावरती देऊ शकता. जर तुम्हाला वाटलं की पट्टी मोठी आहे तर तुम्ही सात पण घेऊ शकता. जर तुम्हाला वाटलं पट्टी छोटी आहे तर तुम्ही तिथे पाच पण घेऊ शकता.
अशा पद्धतीने व्हीची पट्टी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. बघू शकता फिनिशिंग पण बघू शकता किती छान आलेली आहे. त्यानंतर इथे काचपट्टी तयार करून घेतली मी, सुईच्या बाजूने जोडली आणि आतल्या बाजूने केली, कारण तिथे थोडंसं व्हिडिओ कट राहायला वाट वाटतं, त्यामुळे तो यामध्ये ॲड नाही झाला. आता इथे तिरकी पट्टी घ्यायची आहे आपल्याला पायपिंगसाठी. काहींचा गळा खूप पलटी पडतो किंवा गोल येत नाही, तर ही पद्धत नक्की वापरून बघा. क्रॉस पट्टी जी आहे ती तुम्हाला तिरक्यामध्ये कट करायची, परत ती दुमडायची आणि त्यावरती या ठिकाणी शिलाई करायची आहे. आता जोडताना गळ्याच्या बाजूने जोडा, एकदम दुमडून आणि सैलमध्ये करून घ्या अशा पद्धतीने. त्यानंतर तिरकी कातर, थोडीशी पायपिंग दिसेल अशा पद्धतीने आपण या ठिकाणी घ्यायची आणि शिलाई करायची आहे. गळा बघू शकता एकदम गोल या ठिकाणी तयार झाला. दोन्ही बाजू आपल्याला अशाच पद्धतीने या ठिकाणी करायच्या आहे. जेवढ्या कमी वेळेमध्ये तुम्ही ब्लाऊज शिवायचं तेवढ्या कमी वेळेमध्ये तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. टॉप शिलाई क्लासवरती सगळ्यात सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला ब्लाऊज कटिंग फिटिंग बघायला मिळतील अगदी डिझाईनसोबत. त्यामुळे टॉप शिलाई क्लासवरचे व्हिडिओ बघत चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर अशा पद्धतीने या ठिकाणी दोन्ही बाजू ज्या आहेत त्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता गळाही किती सुंदर आलेला आहे. आता फिटिंग बघायची आहे तर शोल्डर कशी जोडायची बघा. खालचा भाग जो आहे तो सुईचा ठेवायचा, त्यावरती हा उलट्या बाजूचा ठेवला पुढील भाग. साधारणतः अर्ध्या इंचाच्या अंतरावरती आपण या ठिकाणी शिलाई देऊन घेतली. मुंड्याचा आकार बघा फक्त दोन इंचावरती सारखा करून घेतला, म्हणजे बाही जोडताना तो भाग खालीवर होत नाही. छोट्या छोट्या गोष्टी आहेत तेवढं लक्षात घ्या, म्हणजे नंतर ब्लाऊज उसवायची गरज येत नाही. कधी कधी बरोबर असतं, मग काही कट करायची गरज पण येत नाही. आता बाही जोडायची आहे, खालचा भाग सुईचा, त्यावरती बाहीचा उलटा भाग ठेवायचा आहे. फुगीर भाग मागील आहे आणि खोल भाग जो आहे तो पुढील आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी बाही आपल्याला जोडून घ्यायची आहे. नॉर्मल थोडीशी बाही या ठिकाणी माझी कमी पडली, नकळत थोडीशी आहे. मग काय करायचं, आता इथे आपला फिटिंग होणार आहे. जर तुमची होत असेल तर तुम्ही दोन्ही बाजूला थोडं थोडं अंतर ठेवून मग जोडायला सुरुवात करा. अशा पद्धतीने आता पुढची बाजू जी आहे ती घेतली, म्हणजे खोलवाली बाजू घेतली. आणि बघा शिलाई करताना खूप फास्ट शिलाई करायची नाही किंवा खूप लांबवरती घ्यायची नाही, फक्त दोन दोन इंचाच्या अंतरावरती ही शिलाई आपण घ्यायची. म्हणजे काय होतं, बाही पण व्यवस्थित जोडली जाते, कुठे फुगा येत नाही, कुठे चून येत नाही. अशा पद्धतीने दोन्ही बाह्या आपण जोडून घेतलेल्या आहे. आता फिट आता फिटिंग बघूया. साडेनऊ इथे खून केली मी, सव्वा आठवरती खाली केली, म्हणजे सव्वा आठ सव्वा आठ साडे सोळा होईल. पुन्हा साडेनऊ इथे पुन्हा साडे सव्वा आठ, सॉरी सव्वा आठ आणि पाठीमागे आपण घेत आहोत साडेसोळा, म्हणजे तेहतीस कमर या ठिकाणी बरोबर होईल आपलं. खूप सोपं आहे बघा. पाठीमागे निम्मा भाग केला की त्याचा पुढे डबलचा म्हणजे डबल भाग आहे ना कट करून पार्टमध्ये, तर मग तो त्याचा निम्मा निम्मा करायचा. सुईच्या बाजूनी अशा पद्धतीने शिलाई करायची आहे. परफेक्ट अडतीस साईज आहे, फक्त कमरमध्ये मागे पुढे होईल थोडंफार, पण फिटिंग याच पद्धतीने राहील. उरलेला कपडा कट करायचा आहे. त्यानंतर बघा आतमध्ये पण कुठे धागा दिसू द्यायचा नाही, कुठे कपडा जास्त झालेला आहे तो पण कट, म्हणजे जो ब्लाऊज आहे ना तो फिनिशिंगला जबर दिसतो आणि आपण हातात घेतल्यावर समजतं अरे वा किती छान ब्लाऊज आहे हा. तर मग तुम्ही त्याला वेळ पण लागत नाही, छोट्या छोट्या गोष्टी आहेत तेवढं लक्षात ठेवा. आता बघा फिटिंग करायची आहे तर मग आपण खुणा केलेल्या आहे त्यावरती आपण फिटिंग करणार आहोत. जर तुमच्या खुणा मागे पुढे होत असेल तर त्याचा तुम्ही मध्य पकडायचा आहे. आता दंडघेर सहा आहे आणि मध्यावरती आपला आहे सव्वा सात. अशा पद्धतीने लाईन करायची आणि फिटिंगची जी शिलाई आहे ती टाकायची आहे. मार्जिनसाठी तीन ते चार शिलाई तुम्ही शेजारी शेजारी देऊ शकता. दोन्हीही बाजूला आपल्याला अशाच पद्धतीने फिटिंग करायची आहे. कमी वेळेमध्ये अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्ही हा पूर्ण ब्लाऊज करू शकता. जर स्पीड तुमचा कमी असेल तर तुम्हाला पाऊण तास तरी कमीत कमी या ब्लाऊजसाठी लागेल. अशा पद्धतीने झटपट ब्लाऊज अस्तरचा अगदी डिझाईनसोबत कसा करायचा तुम्ही बघितला, नक्की ट्राय करा. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. अशा पद्धतीने या ठिकाणी आपला जो ब्लाऊज आहे तो तयार झालेला आहे. फोर टक्स ब्लाऊज, अडतीस साईज, एकदम परफेक्ट मापासोबत फिटिंगही बघू शकता. आता पूर्ण ब्लाऊज झाला की मोजायचं आहे, बरोबर आहे की नाही. जर तुम्हाला वाटलं थोडंसं वाढवं आहे तर तुम्ही एका बाजूला थोडीशी शिलाई करून बघायची. जर पुन्हा वाटलं तर मग दोन्ही बाजूला तुम्ही थोडी थोडी शिलाई या ठिकाणी करून घ्यायची. अशा पद्धतीने हा ब्लाऊज या ठिकाणी तयार झाला. इथे आता आपल्याला मण्यांची लेस लावायची आहे गळ्यासाठी. तर एक दाबचा सिंगल दाब घेतला आपण आणि मण्यांची जी लेस आहे ती आपण गळ्याच्या बाजूला लावणार आहोत. लावताना जो मणी आहे पहिला तो काढायचा, मग गाठ द्यायची दोऱ्याची, मग सुरुवात करायची, नाहीतर मग काय होऊन जातं मणी बाजूला होतात. शिलाई करताना एकदम कमी कमी अंतरावरती शिलाई करत व्यवस्थित या ठिकाणी ही लेस जी आहे ती लावायची आहे. अशा पद्धतीने आपला परफेक्ट ब्लाऊज या ठिकाणी तयार झालेला आहे. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. तुम्ही अशीच लेस बाहीला पण लावू शकता, गळ्याला पुढील बाजूपासून तर दुसऱ्या पुढील बाजूपर्यंत लावू शकता, फक्त गळ्यालाही लावू शकता आणि बाहीला पण अशा पद्धतीने तुम्ही लेस ही लावू शकता. खूप सुंदर दिसतो, कोणत्याही साडीवर ट्राय करा, अगदी सिंपल असू द्या, पैठणी असू द्या, सिल्क असू द्या, डिझायनर असू द्या, हा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. नक्की ट्राय करून बघा, कोणत्याही साईजसाठी ट्राय करा, फक्त मापामध्ये तुम्हाला थोडासा बदल करावा लागेल. तर बघू शकता या ठिकाणी जो ब्लाऊज आहे आपला पूर्ण तयार झालेला आहे.